सर्वांना शमाचा अगदी मनापासून राम राम. आज पुन्हा एकदा मी तुमच्यासाठी छान अशी इंटरेस्टिंग रेसिपी घेऊन आलेली आहे. आता थंडीचे दिवस आहेत, त्यामुळे कोथिंबीर आणि मेथी सर्व मार्केटभर तुम्हाला दिसते. खूप स्वस्त अशी कोथिंबीर झालेली आहे आणि अशामध्ये महाराष्ट्रामध्ये प्रत्येक घरात खाल्ली जाणारी KothimbirVadi कशी करायची ते पाहणार आहोत. तर आजची जी KothimbirVadi आहे ती वाफवून करणार नाही आहोत आपण आणि त्याच्यामध्ये एक छानसं असं आपण सारण भरणार आहोत आणि स्टफिंगवाली ही KothimbirVadi आपण बनवणार आहोत. तर ही KothimbirVadi कशी बनवायची ते झटपट पाहूया. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा म्हणजे तुम्हाला सर्व रेसिपी व्यवस्थित लक्षात येईल.
2 जुड्या कोथिंबीर इथं मी स्वच्छ धुवून घेतलेले आहे आणि पूर्ण पाणी नितळून घेतलेलं आहे. KothimbirVadi करत असताना कोथिंबीर जास्त पाहिजे आणि बेसनचं पीठ कमी पाहिजे, तरच त्याला KothimbirVadi असं म्हटलं जातं. तर बऱ्याच वेळेला बरेच जण कोथिंबीरचा वापर कमी असतो आणि बेसनचा वापर जास्त असतो, पण असं न करता कोथिंबीरीचा वापर जास्त करा आणि बेसनचा वापर कमी करा आणि मग बघा तुमची KothimbirVadi इतकी टेस्टी आणि खुसखुशीत आणि क्रिस्पी होते. तर इथं मी कोथिंबीर अगदी तुम्हाला दिसते स्क्रीनवर त्या पद्धतीने एकदम बारीक बारीक असं मी कट करून घेत आहे आणि याच पद्धतीने सर्व कोथिंबीर बारीक चिरून घेणार आहे. तुम्हाला यामध्ये कुठंही पाणी दिसत नाहीये. आपली कोथिंबीर जी आहे ती पूर्णपणे ड्राय झालेली आहे. आता ही कोथिंबीर एका बाउलमध्ये मी काढून घेते. त्यानंतर आता आपण यामध्ये काही मसाले घालणार आहोत. तर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे 1-1.5 चमचा ओवा हातावरती क्रश करून घातलाय. थोडासा तुम्ही खलबत्त्यात कुटून घातला तरीसुद्धा चालेल. चवीपुरतं मीठ घालायचं. त्यानंतर तीळ हे भरपूर वापरायचे, 2-3 चमचे तुम्ही वापरले तरीसुद्धा चालेल, कारण थंडीचे दिवस आहेत आणि तिळामुळे आपल्या शरीराला छान अशी उष्णता मिळते. तर 1.5 वाटी किंवा 1.5 कप मी इथं बेसनचं पीठ घेतलंय. त्यानंतर 1 वाटीभर मी पाणी घेतले आणि सर्व हे मिश्रण जास्त पातळही नाही आणि जास्त घट्टही नाही असं हे मिश्रण आपण करून घ्यायचं आहे. तर मला ह्याला 2 वाट्या पाणी लागलेलं होतं. आणखी मी थोडंसं एक 2 ते 3 चमचे बेसनचं पीठ यामध्ये घातलेलं आहे. म्हणजे आधी 2 कप घातलेलं आणि त्यानंतर 2 ते 3 चमचे मी इथं बेसनचं पीठ वापरलेलं आहे, कारण कोथिंबीर भरपूर अशी आहे. आता हे पीठ आपण छान असं व्यवस्थित मिक्स करून बाजूला ठेवून देऊया. त्यानंतर आपण हिरव्या मिरचीचं वाटण कोथिंबीर वडीसाठी लागणार आहे ते करून घेऊ. इथं मी एक अर्धा चमच्याला थोडंसं जास्त म्हणजे चमचाभर असे जिरे घेतलेत, 1 चमचाभर तीळ घेतलेत, त्यानंतर लसणाच्या कुड्या आहेत, 10 ते 12 आणि हिरवी मिरची. हिरवी मिरची आहे ती आपल्या आवडीनुसार तुम्ही कमी किंवा जास्त वापरू शकता, तुम्ही कसं तिखट खाता त्याच्यावर डिपेंड आहे. आता हे सर्व मंद गॅसवरती आपण छान असं भाजून घ्यायचं. जर तुम्ही आधी मिरची भाजून घेतली आणि त्यानंतर जिरं घातलं तरीसुद्धा चालते, काहीच हरकत नाही. आता हे बाजूला ठेवून दिल्यानंतर जे आपल्याला सारण लागणार आहे ते करायचं. त्यामध्ये मी धनं घेतलेत, सोप घेतले आणि जिरं घेतलेले आहेत. हे तिन्ही मिश्रण आपण एकत्र आधी खोबरं भाजून घेतलं आणि मग त्यानंतर तवा गरम झाल्यानंतर हे तिन्ही पदार्थ मी त्यामध्ये घातलेले आहेत. तर धना 1.5 चमचा आहे, तीळ 2 चमचे घेतले आणि सोप जी आहे ती 1 चमचाभर घेतले आणि अर्धा चमचा जिरं घेतले. आता हे सर्वसुद्धा छान असं भाजून झाल्यानंतर आपण मिक्सरमध्ये याचं छानसं असं रवाळ वाटण करून घ्यायचं आहे. जास्त बारीक नाही करायचं पण जास्त मोठंही नाही ठेवायचं. आता ह्यामध्येच आपण चवीपुरतं मीठ घालायचं, लाल तिखट घालायचं. लाल तिखटसुद्धा तुमच्या आवडीनुसार तुम्ही घालू शकता. थोडंसं टेस्ट मेंटेन होण्यासाठी मी यामध्ये साखर घातली आणि आपलं हे सारण आता तयार झालेलं आहे. आता पुढची प्रोसेस करायला घेऊ. तर पॅनमध्ये तेल घ्यायचं, 2 ते 3 चमचे मी इथं तेल घेतले आणि जे मी हिरव्या मिरचीचं वाटण भाजून घेतलं होतं ते सुद्धा मिक्सरमध्ये मी रवाळ असं करून घेतलेलं आहे आणि ते तेलावरती छान असं परतून घ्यायचं. त्यामध्ये कुठंही पाण्याचा उपयोग केलेला नाही आहे, त्यामुळे हे जे हिरव्या मिरचीचं वाटण आहे ते पटकन भाजलं जातं. त्यानंतर कोथिंबीर आणि बेसनाचं जे आपण मिश्रण केलं आहे ते त्या तेलामध्ये घालायचं आणि सर्व व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. तर ही जी kothimbirVadi आहे ती मी लहान असताना एकदा माझ्या आईने बनवली होती आणि मी ती खाल्लेली होती, मला आवडली. तर म्हटलं चला आपण सुद्धा या पद्धतीने करून बघू आणि खरंच विश्वास ठेवा, खूप टेस्टी आणि अमेझिंग अशी आपली ही kothimbirVadi तयार झाली. आता हे सर्व मिश्रण मिक्स केल्यानंतर एक 5 मिनटं मंद गॅसवरती हे असंच आपण शिजवून द्यायचं, कारण बेसन पीठ आहे, बेसन पीठ शिजायला वेळ लागतो. आता तुम्ही बघू शकता घट्टसर असं आपलं हे मिश्रण तयार झालेलं आहे. गॅसची फ्लेम एकदम लो ठेवलेली आहे. आता ह्याचा गोळा तयार होतोय, म्हणजे आपलं जे बेसन पीठ आहे ते व्यवस्थित शिजलं गेलेलं आहे. तुम्ही इथं बटर पेपरचा उपयोग करायचा आहे थापण्यासाठी. आपलं हे पीठ तयार झालं. आता मी ह्यातलं थोडंसं आधी घेते, 2 बॅचमध्ये मी ही केली होती kothimbirVadi. तर गॅस नंतर बंद करायचा. आता आपण त्यातलं जे हाफ हाफ आपण जे पीठ आहे ते करणार आहोत. त्यातलं मी अर्ध पीठ बटर पेपरवरती काढून घेतलं, त्याच्यावरती झाकण ठेवलं आणि थोडंसं गरम आहे, थोडी वाफ जाऊन द्यायची, थोडासा तेलाचा हात घ्यायचा आणि हे जे मिश्रण आहे ते व्यवस्थित आपण पसरून घ्यायचं. जास्त पातळ नाही करायचं, जाडच आपल्याला हे मिश्रण ठेवायचं आहे. आता हा बटर पेपर जो आहे तो मी घरीच तयार केला आहे.
हाताच्या मदतीने आपण हे पसरवून घेतलं. आता ही प्रोसेस थोडीशी गरम आहे तोपर्यंतच आपण करून घ्यायची. तुम्ही बघू शकता जास्त जाड आणि जास्त पातळ नाही आहे, मध्यम थिकनेसवाली आपण ही कोथिंबीर वडीचं जे मिश्रण आहे ते मी थापून घेतलेलं आहे स्क्वेअरमध्ये. फक्त एक टिप्स तुम्हाला सांगू इच्छिते की ज्या वेळेला तुम्ही ह्या मिश्रणाचं कटिंग करणार, म्हणजे ज्या वेळेला तुमची ही वडी तयार होईल त्यावेळेला पूर्ण थंड करून घ्यायचं मिश्रण आणि हवं तर तुम्ही 5-10 मिनटं हे मिश्रण फ्रीजमध्ये ठेवायचं. मग काय होतं, आपली KothimbirVadi जी आहे ती छान अशी सेट होते आणि छान अशी तयार होते. आता ह्याचा मी जाडसर असा एक लेअर देऊन घेते ह्या सारणाचा. तुम्ही सुद्धा या पद्धतीने कधी KothimbirVadi केली असेल तर मला कमेंट्स बॉक्समध्ये कमेंट्स करायला विसरू नका. आता आपण काय करायचं, बटर पेपरच्या मदतीने त्याला फोल्ड करायचं. तुम्हाला स्क्रीनवर दिसतंय अगदी त्या पद्धतीने. आणि मी सांगितल्या पद्धतीने की तुम्ही थोडा वेळ हा जो रोल आहे तो फ्रीजमध्ये एक 10 मिनटं ठेवला तर खूप छान तुमचा हा रोल सेट होतो. गरमागरम कट करायचा प्रयत्न करू नका, नाहीतर मग तुमच्या ह्या ज्या वड्या आहेत त्या व्यवस्थित कट केल्या जात नाहीत. आता हा जो रोल आहे मी असाच ठेवून देते. व्यवस्थित मी त्याला हलक्या हाताने प्रेस केलेला आहे जेणेकरून ते स्टफिंग आहे ते व्यवस्थित बसेल. आणि आपण यामध्ये कोथिंबीरचा जास्त वापर केला आहे, बेसन पिठाचा वापर कमी केलेला आहे, कारण कोथिंबीरीचं प्रमाण जास्त होतं आणि बेसन पिठाचं प्रमाण आपलं कमी होतं. आणि याच पद्धतीने मी दुसरासुद्धा रोल करून घेतला. आणि आता आपण हा रोल जो आहे तो कट करून घेऊयात. आता हा बघा थोडासा थंड होत झाला नव्हता, त्यामुळे ह्याचं व्यवस्थित आपलं जे पीस आहेत म्हणजे जो रोल आहे तो निघाला नाही. त्यानंतर मी थोडा वेळ याला फ्रीजमध्ये ठेवलं आणि त्यानंतर तुम्हाला मी दाखवते. खूप टेस्टी असं हा हे आपली KothimbirVadi तर तयार होतेच आणि ह्याचे जे काप आहेत ते खूप छान असे झाले. वाव, मस्तच. आणि त्यात जे ऑरेंज कलरचं सारण दिसतंय त्यामुळे आणखीनच हे टेस्ट आपली या वडीची वाढलेली आहे. अगदी खूप छान अशा वड्या ह्याच्या पडल्या. फक्त एकच टीप आहे की तुम्ही थोडा वेळ याला फ्रीजमध्ये ठेवून द्या 10-15 मिनटं किंवा अर्धा तास. आता आपण ह्या वड्या ज्या आहेत त्या छान अशा तेलामध्ये फ्राय करून घेऊ. तर पॅन पुन्हा मी तोच पॅन धुवून घेतलेला आहे, त्यामध्ये तेल घालायचं आणि थोडंसे तीळ घातलेत, आणखी तीळ घातलेत कारण मला प्रचंड तीळ खायला आवडतात. तिळामुळे आपल्या शरीराला खूप सारे बेनिफिट मिळतात आणि थंडीचे दिवस आहेत त्यामुळे तिळाचं प्रमाण आपल्या आहारामध्ये भरपूर असेल तर काही प्रॉब्लेम येत नाही.
आता ह्या ज्या वड्या आहेत त्या दोन्ही बाजूनी आपण खरपूस अशा भाजून घ्यायच्या. तुम्ही बघू शकता इतके छान त्याचा आकार आलेला आहे, टेस्टसुद्धा अमेझिंग अशी झालेली आहे. तर तुम्हीसुद्धा या पद्धतीने नक्की kothimbirVadi करून बघा. अगदी हलक्या हाताने आपण ह्याला पलटी करून घ्यायच्या. तुम्हाला स्क्रीनवर दिसते त्या पद्धतीने, किंवा अगदी तुम्ही जास्त तेल टाकून तळून घेणार असाल तर तुम्ही तळूनसुद्धा घेऊ शकता, पण मला जास्त तेलाचा वापर करायचा नव्हता, त्यामुळे मी याला कमी तेलामध्ये अशा हा फ्रायच झालेत ॲक्च्युली. आता ज्या ह्या वड्या आहेत त्या आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊ. मस्त अशा टेस्टी आपल्या कोथिंबीर वड्या तयार झालेल्या आहेत. पुन्हा भेटू अशाच नवनवीन छान जायकेदार रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय.